नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दुकानातले बाहेरचे kurkure सगळ्यांना आवडतात, लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातात. तसेच kurkure सेम टू सेम चवीचे आज आपण सोप्या पद्धतीने आणि घरी बनवणार आहोत. चला तर मग recipe ला स्टार्ट करूया. तर इथे मी मोठी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तो मैदा छान चाळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे कलोंजी घेतलेली आहे 1 चमचा. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा धना पावडर, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे अगदी थोडीशी चिमूटभर हळद टाकलेली आहे. 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे, 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकायची. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही लाल तिखट 1 चमचा घालू शकता. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त kurkure होण्यासाठी मी इथे तेल टाकलेलं आहे. आता पूर्ण तेल आणि मसाले ह्या मैद्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हाताने सगळा मसाला आणि जो तेल टाकलेला आहे ते पूर्ण मैद्याला आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. तर हातावर अशा प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा जो मसाला आहे किंवा तेल आहे त्या पूर्ण मैद्याला लागला पाहिजे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि त्याचा छान घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ नका बनवू, घट्ट असा गोळा बनवून घ्या. तर एकदम पाणी नका घालू, थोडं थोडं पाणी घाला. तर पाहू शकताय थोडं थोडं पाणी घालून मी छान याचा घट्ट असा गोळा बनवून घेते. तर पाहू शकताय घट्ट असा गोळा बनवलेला आहे. जास्तही घट्ट नाही किंवा जास्त असा पातळ नाही, सैलसर आपल्याला चपातीला कसा आपण पीठ मळतो तसाच आपल्याला हे गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवल्यानंतर 10 मिनटं मी झाकून ठेवला होता. आता पाहू शकताय छान मैदा मऊ झालेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला झाऱ्या घ्यायचा आहे. सगळ्यांच्याच घरी हा झाऱ्या असतो, तळण्यासाठी आपण याचा उपयोग करतो, पण आज आपण तळण्यासाठीही करणार आहोत आणि इथे मस्त शेप पण ह्या झाऱ्याने देणार आहोत. तर आपल्याला त्या गोळ्यामधला एक छोटासा बॉल घ्यायचा आहे, अगदी छोटासा, आणि तो झाऱ्यावर अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान डिझाईन तयार होतीये. आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त एक छोटासा बॉल घ्यायचा आहे आणि झाऱ्यावर आपल्याला अशा प्रकारे पैस करून घ्यायचा आहे. पाहू शकताय तुम्ही, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला त्याचा गोल करून घ्यायचा आहे. त्याची एक छान साईज तयार होते. तर पटापट होतं, काही याला वेळ लागत नाही. पाहू शकताय मी पटापट करतीये. एक छान छोटा बॉल घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा प्रकारे याचा हे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही हातावर थोडासा पैस करून घेऊ शकता आणि नंतर अजून झाऱ्यावर ठेवायचं आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे. डिझाईन पडली की आपल्याला लगेच त्याचा अशा प्रकारे एक राऊंड म्हणजे अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे, रोल बनवून घ्यायचा आहे. पाहू शकताय झटपट होते, काहीच वेळ नाही लागत आहे, पटापट मी बनवून घेतलेले आहेत.
हे पहा, अगदी थोड्या वेळामध्ये एवढे सारे मी बनवून घेतलेले आहेत. 10 ते 15 मिनिटांमध्ये सगळे जे आहेत पिठाचे मी इथे बनवून घेतलेले आहेत. पाहू शकताय किती मस्त झालेले आहेत. आणि पीठ आपलं जास्त पातळ नव्हतं, त्याच्यामुळे एकमेकांना बिलकुल असे चिटकत नाही आहेत किंवा जे आपण छान डिझाईन दिली आहे तीसुद्धा जात नाही आहे. तर आता तेल पण तापायला ठेवलं होतं गॅसवर, ते मस्त गरम झालेलं आहे. पाहू शकताय तुम्ही. त्याच्यात एक छोटासा तुम्ही पिठाचा हे टाकून घेऊ शकता, तो लगेच वर आला की समजायचं आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आतमध्ये टाकून घ्यायचं आहे मैद्याचा जो आपण बनवून ठेवला होता मस्त kurkure. तर आपल्याला जेवढे मावतील तेवढे टाकायचे आहेत. पाहू शकता एकदम वर येते आणि तेल गरम आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला हे छान kurkure कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत. तर एवढे मावलेले आहेत, भरपूर सारे टाकलेले आहेत मी. तर 2 मिनटं असंच राहू द्या, म्हणजे छान त्याला त्याचं जे लेयर आहे छान तळेल. त्याच्यानंतर आपल्याला पलटवायचं आहे. पाहू शकता एका साईडने छान तळला गेलेले आहेत. आता दुसऱ्या साईडने पलटून मी दुसऱ्या साईडने पण छान तळून घेणार आहे. तर कुरकुरीत म्हणजे कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतवायचा म्हणजे तळून घ्यायचा आहे. जर थोडासा येलोइश कलर आलं की तुम्ही बाहेर काढल्यानंतर ते थोड्या वेळाने मऊ पडतात. तर आपल्या तेलामध्ये छान असा कुरकुरीत कलर येऊ द्यायचा आहे, थोडा ब्राउनिश कलर येऊ द्यायचा आहे, जास्तही काळं नाही करायचं आपल्याला. अगदी थोडंसं आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तेव्हाच समजतं की छान तळले गेलेत का. तर पाहू शकताय 3 ते 4 मिनिट कधी लो गॅसवर, कधी मध्यम तर कधी हाय, अशा प्रकारे सगळीकडून मी जे हे kurkure आहेत ते तळून घेतलेले आहेत. पाहू शकताय सगळीकडून जे कलर जे आहे ते सेम आलेला आहे आणि किती मस्त असे kurkure झालेले आहेत. बिलकुल त्याचा साईज आणि शेप आपण डिझाईन दिलेली काहीही केलं नाही आहे, जशाच तसं आहे. पाहू शकता हे kurkure तळून रेडी आहेत, खूप मस्त झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर खूप छान झालेत. बघताच क्षणी माझ्या मुलांना तर खूप आवडले. मम्मा किती छान बनवलीस, किती छान शेप दिलीस असं म्हणत होते. तर अशाच प्रकारे सगळे जे तळल्या गेलेले kurkure आहेत ते मी बाहेर काढून घेतलेले आहेत आणि राहिलेले जे आहेत ते आपल्याला लगेच आता तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. ते पण अशाच प्रकारे तळायचे आहेत, जास्त त्याला काळं कुट्टं होऊ नका देऊ नका किंवा जास्तच लवकर काढून घेऊ नका. जास्त काळं कुट्टं झाल्यानंतरही तोंडाला चव नाही येत आणि जास्त लवकर काढल्यानंतरही तेवढे चांगले लागत नाही, थोड्या वेळाने ते मऊ पडतात. त्याच्यानंतर ह्याच्यावर आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. चाट मसाला टाकलेला आहे मी, गरम मसाला, त्याच्यानंतर लाल तिखट टाकलेला आहे आणि मस्त हे मसाला आपण आता लावून घेऊयात. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर एकच पेरी पेरी मसाला टाका, त्याच्याने खूप छान चव येते. तर पूर्ण मसाला मी कुरकुऱ्याला लावून घेतलेला आहे. तर kurkure आपले हे रेडी झालेले आहेत. तुम्ही चहा सोबत किंवा मुलांना snaks म्हणून ही recipe बनवून देऊ शकता अगदी थोड्या वेळामध्ये आणि मस्त लागते चवीलाही. पाहू शकता हे झटपटीत आपले मसाला kurkure रेडी झालेले आहेत. दुकानातून आणण्यापेक्षा घरीच भरपूर सारे बनवा आणि तुम्ही स्टोअर पण करू शकता. ह्याला एक महिना तर हे मस्त स्टोअर राहू शकतात. तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे आणि एकदम ठिसूळ कुरकुरीत झालेले आहेत. एकदम नवीन साईज आहे, असे दुकानावरूनच विकत आणलेत काय असंच वाटते. कोणीच म्हणणार नाही की याला घरी बनवले. तर किती मस्त झाले, नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुमचे रिव्ह्यू द्यायला कमेंटमध्ये विसरू नका. आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. नक्की लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Please subscribe.